शिवसेना ठाकरे गटाचा उरण विविध समस्यांविषयावरती उरण येथील तहसील कार्यालयावरती धडक मोर्चा माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वाखाली उरणचे अनेक समस्या असल्याने नागरिकांनी माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांना सांगितले. मनोज शेठ भोईर यांनी दिनांक आठ ऑगस्ट रोजी ठीक सकाळी अकरा वाजता पण तहसील कार्यालयावरती धडक मोर्चा काढण्यात आले होते. या मोर्चाला सहभागी असणारे शिवसेनेचे कार्यकर्ते माजी जिल्हाप्रमुख विनोद पाटील, उपजिल्हाप्रमुख नरेश रहाळकर, तालुकाध्यक्ष संतोष ठाकूर, संपर्क प्रमुख महादेव भरत डाकी, दीपक भोईर, गणेश शिंदे, नितेश पाटील, ममता पाटील, ज्योती म्हात्रे, भावना म्हात्रे, रोहिदास पाटील, जगजीवन भोईर, विनोद म्हात्रे अधिक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सामील होते. यावेळी माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी तहसील अधिकारी यांना विविध समस्या संदर्भात निवेदन देण्यात आले. तसेच तहसील कार्यालयामध्ये विविध शासनाचे अधिकारी उपस्थित होते.
शिवसेना स्टाईल या ठिकाणी बघितली आणि त्या स्टाईलने आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली. तहसीलदार साहेबांच्या मनामध्ये कदाचित असं वाटत असेल की ह्या उरण तालुक्यातला विरोधी पक्ष हा संपुष्टात आलेला आहे, त्याच्यामुळे सत्ताधारी सांगतील तसं वागण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण आज तुमच्या माध्यमातून उरणच्या शिवसैनिकांनी दाखवून दिलं की ह्या उरण तालुक्यातला प्रशासकीय अधिकारी जर मुजर वागत असेल तर त्या अधिकाऱ्याला जाब विचारण्याची ताकद शिवसेनेमध्ये आहे आणि ती खऱ्या अर्थाने आम्ही यशस्वी केलेली आहे.
होता आणि त्याच्यामध्ये जे आम्ही दहा मुद्दे घेतले होते याच्यावर प्रत्येक डिपार्टमेंट वाईज चर्चा झालेली आहे आणि या चर्चेमध्ये खास करून जो ट्रॅफिकचा आम्हाला मुद्दा सर्व जनतेला सतावित होता त्याच्यावर दोन दिवसामध्ये मार्ग काढण्याचं पवार साहेबांनी सांगितले वाहतूक शाखेने आणि त्याच्यामध्ये उद्याच सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत ज्या मोठ्या व्हेकल सर्व आहेत या बंद राहतील.
आजच उद्या उद्या उद्या
दिघोडा आणि गव्हाणफाट्याच्या म्हणजे इथल्या कोपरवली खोपट्याच्या सुद्धा सकाळी आठ ते दहा पर्यंत बंद राहतील आणि संध्याकाळी पाच ते आठ यामध्ये ही वाहतूक बंद असेल.
पाच ते सात, पाच पाच ते
हे अशा प्रकारचं उत्तर आम्हाला दिलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी ते करणार आहेत. त्याचबरोबर एम एस सी बीचा प्रश्न असेल, एम एस सी बीच्या प्रश्नावर सुद्धा आम्ही त्यांना छेडले असता त्यांनी सांगितलं की याच्यापुढे अशा प्रकारच्या रात्री अपरात्री आम्ही रेट्स लोकांवर करणार नाही, लोकांना त्रास देणार नाही. आणि जे रस्त्याचे खड्डे आहेत हे खड्डे ताबडतोब बुजवण्याचे काम पीडब्ल्यू डीने करण्याचे आश्वासन आम्हाला दिलेलं आहे आणि म्हणून आजचा हा मोर्चा आम्ही इथं संपवतो. परंतु एक अल्टिमेटम आम्ही त्यांना दिलेलं आहे की आठ दिवसामध्ये हे जे आम्ही दहा मुद्दे दिलेले आहेत याच्यावर जर अंमलबजावणी झाली नाही तर याच्या पुढचा शिवसेनेचा आंदोलन हा खोपटा पुलाजवळ चक्काजाम आंदोलन असेल, याची आपण अशा प्रकारचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की जी चर्चा झाली त्याच्यातून मार्ग निघेल.
झालं नाही तर धन्यवाद.
उरण तालुक्यामध्ये अंमली पदार्थाचं सेवन जास्त प्रकारे चालू आहे आणि याची विक्री जागोजागी होतोय. याच्यावर पोलीस प्रशासनानं जातीनं लक्ष घालून त्यांच्यावर कारवाई करावी ही आमची मागणी आहे आणि त्यांनी सुद्धा तशा प्रकारे कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलं. इथलं म्हणणं असं आहे की जनतेचे प्रश्न सोडवताना इथले जे आमदार आहेत हे कुचकामी ठरलेले आहेत, हे नाकामी ठरलेले आहेत. यांच्याकडनं कुठलीही उपाययोजना होत नाही, फक्त मोठ्या मोठ्या घोषणा केल्या जातात, हे एवढंच काम एक त्यांच्याकडनं होते.